तर आपल्या बाजूने एक गाडी सपाकून जाणार आहे, कारण आम्ही हळू चाललेलो आहोत. आता तो वडापाव घेऊन गाडीमध्ये येणार आहे. Let's see. So आपण पोहोचले परशुराम मुख्य प्रवेशद्वारापाशी. आम्हाला निघायचं होतं अकरा वाजता. सो here we go. आम्हाला निघायचं होतं अकरा वाजता आणि पोहोचायचं होतं सहा वाजता दापोलीमध्ये. आणि आम्ही निघालोय ज्यावेळेला आम्हाला पोहोचायचं होतं.
आम्ही
As usual we are on time, we are on our time.
आम्हाला आशीर्वाद मिळाला ब्रह्माकडे.
आता वाजलेले आहेत सहा आणि आम्ही पोहोचलेलो आहोत मिड तामिळीमध्ये. तामिळी काय सुटत नाही आमची. आता गाडी कुठे थांबणार नाही, because आम्ही आत्ताच पाचशे रुपयाचा पिझ्झा ठुसलेला आहे. पैसे सगळे व्ह्यूचे होते, आम्ही दिले ते इथे. ए मेरे को छोड़ के जा रहा है. जनरली पाणी इथपर्यंत असतं, ते आता नाहीये. There is something there. आणि तिथून वरून कुठून तरी रस्ता येतोय. हम्म. हमारे ड्राइवर ने बोला है चलो, तो अभी अभी चलने का. ड्राइवर गाड़ी अपने अपने स्टाइल से अपने अपने स्पीड से हकाएगा. कोई बंदा नहीं है, आराम से जा सकते हैं बाबू हम लोग, आराम से आराम.
उतरलं की दे हा मला, उतरलं की दे.
हॅलो फ्रेंड्स, तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहोत अ, माणगावमध्ये आणि बाहेर पडतोय पाऊस. तर मग मी आता समीरला पाठवलंय वडापाव आणायला. म्हणजे आता एवढी वर्ष आम्ही ह्या रस्त्याने अ, गावी जातो, म्हणजे म- माझे मम्मी पप्पा मी असे आम्ही ह्या रस्त्याने गावी जातो एवढी वर्ष. But we never took this halt. Chutney चटणी आणली.
madam जी और काही पाहिजे? सब आहे.
अरे ही ना त्यांची फेमस चटणी काहीतरी. त्यांना विचार ना तुमच्या फेमस चटणीज कुठे आहेत ह्याच्यात. सो तर त्यांनी ना चटणीच्या नावावरती नॉर्मल आपली जी चटणी असते अ, लाल लालवाली ती त्यांनी दिली. सो हा वडापाव जो आहे हा फेमस यांच्या चटणीमुळे आहे अ, आणि म्हणून आम्ही अ, त्यांच्याकडे मागितलं. ह्या वडापावचं नाव आहे कॉर्नर वडापाव सेंटर. ह्याने कोणाला तरी पकडलं. Thank you.
Thank you.
तुम्हाला सोडा.
अच्छा.
So here are the chutney and the vada pavs. हा आहे कॉर्नर वडापाव, फेमस कॉर्नर वडापाव. आणि त्याच्याबरोबर ही त्यांची एक चटणी, दोन प्रकारच्या चटण्या आहेत, पड पडेल ती. आणि
येलो.
रेड रेड इमली चटणी.
समोर ऐश्वर्या आहे. तिला वाटतं की मी तिला गाडीच्या बाहेर ब्लॉक केलंय, पण ती स्वतःहून बाहेर गेलेली आहे.
कशेळीचा बोगदा. आणि ह्या बोगद्यामुळे आपण ऍक्च्युली कशेळी घाट अख्खा स्किप करतो. This is the tunnel
Tunnel tunnel tunnel tunnel.
tunnel tunnel tunnel.
Hello guys,
Hello guys, hello.
तर आम्ही असे रस्त्याती भटकतोय रात्रीचे दहा वाजता
चिपळूणमध्ये.
चिपळूणमध्ये. आम्ही लॉग इन केलं, सॉरी लॉग इन नाही, आम्ही चेक इन केलं आहे इथल्या एका हॉटेलमध्ये.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आता आम्ही आहोत चिपळूणमध्ये आणि आम्ही थांबलेलो ह्या विश्रांती स्थान होमस्टेमध्ये. It is not homestay, म्हणजे फक्त नाव त्याचं होमस्टे आहे. आतमध्ये जनरली जसं हॉटेल असतं नॉर्मली तसं हॉटेल आहे ते. गुड ओव्हरऑल. झोप छान होती, कम्फर्टेबल होती. आणि आता आम्ही निघालेलो आहोत परशुराम मंदिरा ला जायला. एक्झॅक्टली परशुराम मंदिरचा जिथे फाटा आहे तिथेच त्याच्या अपोजिटला त्यांचं हे हॉटेल आहे. सो
तुम्हाला माहीत आहे का, कोकणात चारशे वर्ष जुनं असं एक मंदिर आहे. हे मंदिर त्या भगवानाला समर्पित आहे ज्यांनी कोकणभूमी निर्माण केली. हे मंदिर श्री भार्गवराम म्हणजेच ज्यांना आपण श्री परशुराम असे ओळखतो त्यांना समर्पित आहे. असे म्हणतात की श्री भार्गवराम म्हणजेच भगवान परशुराम दिवसा तपश्चर्या करण्यासाठी हिमालयावर जातात व रात्री विश्रामासाठी महेंद्रगिरी पर्वतावर येतात. तर आत्ताचा चिपळूणमधला परशुराम घाटाचा डोंगर हाच तो महेंद्रगिरी पर्वत आणि याच ठिकाणी आहे हे चारशे वर्ष जुनं मंदिर.
गाडी आम्ही थोडीशी बाहेरच्या बाजूला पार्क केलेली आहे. इथे पार्किंगला जागा नव्हती. असे जिने उतरून आपल्याला खाली जायचं आहे.
आपल्या पुराणातील कथेमध्ये असे सांगितलेले आढळते की भगवान परशुरामांनी एकवीस वेळा पृथ्वी क्षत्रिय विरहित केली व त्यानंतर ती कश्यप ऋषींना दान केली. दान केलेल्या जागेवर आपला अधिकार नाही म्हणून समुद्राकडून सह्याद्रीच्या पुढील जमीन मिळवली. ती जमीन म्हणजे अपरांचल, म्हणजेच आजची आपली कोकणभूमी.
सो आपण पोहोचलोय परशुराम मुख्य प्रवेशद्वारापाशी. दीपस्तंभ आहे. आम्ही आहोत आता परशुराम मंदिरामध्ये. तर इथे एक छान असा रूल आहे की तुमचा जो काही अटायर आहे तो इंडियन अटायर असावा आणि if not, म्हणजे जर तुम्ही टी शर्ट पॅन्ट असं काही घालून गेलेले असाल तरी मंदिरामध्ये एंट्री करायला अडवत नाहीत. पण त्यांच्याकडे तिथे एका बास्केटमध्ये त्यांनी उपरणं ठेवलेली आहेत जी खांद्यावरती ठेवायचं, म्हणजे तुमचे दोन्ही खांदे झाकले पाहिजेत आणि मग तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश करा. सो खूप छान पद्धतीने त्यांनी ते सेट ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्ही तुम्हाला कोणी अडवतही नाही मंदिरामध्ये प्रवेश करताना आणि तुमची संस्कृतीसुद्धा जपली जाते. आम्ही आहोत
मंदिराचा परिसर हा जांभा दगडाने बांधलेला आहे. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. या मंदिरात भगवान परशुरामांची युवा रूपातली मूर्ती आहे. या मूर्तीच्या एका बाजूला काळ व दुसऱ्या बाजूला काम अशा दोन मूर्त्या आहेत. भगवान परशुरामांनी ब्रह्मचर्याचे पालन केले आहे, अर्थात काम यावर मात केली आहे. तसेच ते चिरंजीवीही आहेत, म्हणजेच काळ यावर मात केली आहे. दरवर्षी अक्षय तृतीयेला या मंदिरात श्री परशुरामांचा जन्म उत्सव साजरा केला जातो. येथे बाणगंगा म्हणून एक तलावही आहे. मंदिराच्या परिसरात श्री गणपती, श्री मारुती व श्रीदेवी रेणुका यांची लहान मंदिरे आहेत.
आता आपण चाललेलो आहोत टुवर्ड्स सवतसडा धबधबा.
आता सिंधुदुर्ग दिसायला लागलं.
अशाच कॉन्टेंटसाठी फॉलो करा कूल थिंग्ज विथ कुलकर्णी.